हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with pranu चॅनलमध्ये. आज Bites with Pranuमध्ये आपण अगदी सोपी अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे हे इडलीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पातळ असं बॅटर आपण आता इथे करून घेतलंय. थोडंसं पाणी टाकलं इडलीच्या पिठामध्ये. आता एक तवा घेतलेला आहे. तवा छान असा गरम झाला की त्यावरती थोडं पाणी मारून घेऊयात. पाणी पुसून घ्यायचं आहे आणि यावरती आता आपल्याला एक dosa बनवून घ्यायचा आहे. इथे आपण या पेल्यामध्ये बॅटर घेतलंय आणि छान असा आता dosa आपल्याला बनवून घ्यायचा आहे. सध्या मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुलं शाळेतून आल्यावर मुलांना काय खायला द्यायचा हा प्रश्नच पडलेला असतो. त्यावेळी तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. आता इथे गॅस आपण बारीक केलेला आहे. आता या डोशाच्या एका बाजूला आपण टोमॅटो सॉस लावणार आहोत. टोमॅटो सॉस छान असा स्प्रेड करून घेतला की एका बाजूला आपण कोथिंबीर पुदिन्याची चटणी लावणार आहोत. तुमच्या मुलांना जी चटणी आवडते ती तुम्ही इथे लावू शकता. Schezwan चटणी आवडत असेल तर ती लावा. आपण इथे कोथिंबीरीची चटणी बनवली आहे ती लावतोय. फक्त दोन चार मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी फुटाणा टाकून ही चटणी आपण बनवलेली आहे. त्यानंतर यावरती भरभरून असं चीज टाकायचं आहे आणि आता कडेने बटर सोडून घ्यायचं आहे. तुमच्या मुलांना जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा इथे वापरू शकता. आणि आता काहीही करायचं नाही आहे, आपला इन्स्टंट असा dosa बनवून तयार आहे. मुलं शाळेतून आल्यावर मुलांना अगदी झटपट असं काय द्यायचं असा जर प्रश्न पडला असेल तर घरी हे इडलीचं बॅटर काढून ठेवा आणि जेव्हा मुलांना भूक लागेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं हेल्दी काहीतरी खायला देऊ शकता. अगदी पाच मिनिटसुद्धा लागलेले नाही आहेत हा dosa बनवायला आणि हा dosa जितका दिसायला छान दिसतो खायला त्यापेक्षा सुद्धा भारी लागतो. सोबत कशाचीही गरज लागत नाही, मुलं नुसताच हा dosa खाऊ शकतात. अगदी अप्रतिम चव असते ह्याला. खूपच सोपा असा हा डोशाची रेसिपी आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत कधी अशा पद्धतीने dosa बनवला नसेल तर नक्की एकदा बनवून मुलांना खायला घाला, नक्कीच मुलं आवडीने खातील. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.